नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीची कैरीची कढी किंवा कैरीचं सार. कोकणात प्रत्येक घराघरात कैरीची कढी केली जाते, चवीला अप्रतिम लागते. रोजचा वरण भात, आमटी भात खाऊन कंटाळा आला असेल, आजारपणामुळे जिभेची चव गेली असेल, अशा वेळी तुम्ही ही कैरीची कढी करू शकता. नक्कीच चार घास जास्ती खाल. आपल्या चॅनलवर कच्च्या रतांब्याची कढी कशी करायची ही रेसिपी देखील उपलब्ध आहे, तीही तुम्ही पाहू शकता. कोकणातील बऱ्याच पारंपरिक पदार्थांच्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची कढी करण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये एक कैरी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आधी मी कैरी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर सालं काढून अशी पातळ चिरून घेतलेली आहे. बघा, कढीसाठी कैरी घेताना ती ताजीच घ्यायची आहे आणि एक मध्यम आकाराची इथं मी कैरी घेतलेली आहे. रायवळ आंब्याची कैरी आहे. कैरी खूप जास्त आंबट नाही आहे म्हणून मी अख्खी कैरी घेतलेली आहे. अर्थात कढी जशी तुम्हाला आंबट, कमी आंबट किंवा कमी जास्ती करायची असेल त्यानुसार कैरीचं प्रमाण घ्यायचं आहे. कैरीच्या फोडी बुडतील एवढंच यामध्ये पाणी घालून आपण हे पातेलं गॅसवर ठेवून फक्त कैरी मऊ करून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायची नाही आहे. एक मिनिटभरामध्येच कैरी छान मऊ होते. यानंतर कढीसाठी लागणारं वाटण तयार करूया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे. बघा, मी अशा पातळ उभ्या शिडी करून घेतलेल्या आहेत. मिक्सर हेवी वॅटचा आहे म्हणून खोबरं सहज वाटलं जातं. तुम्ही खोबरं खोवून घेतलं तरीही चालेल. खोवलेलं खोबरं एक कप घ्यायचं आहे. इथं मी एक नारळ फोडून त्यातली एक वाटी अशा पद्धतीने शिडी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे एक कप खोबरं घ्यायचं आहे. आणि कढीसाठी खोबरं घेताना नेहमी ताजा नारळ फोडूनच घ्यायचा आहे. अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, खूप जास्त घालायची नाही आहे, नाहीतर मग कोथिंबीरीची चव येते. पाच कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातल्यात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सात आठ मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे आणि पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून जिरं घातलेलं आहे. आणि यानंतर आपण उकडून घेतलेली कैरी यात घालणार आहोत. पाण्यासहित घालायची आहे, म्हणजे मग जास्तीचं पाणी यामध्ये घालायला नको आणि कैरीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे कढी अजूनच चवीला छान लागते. बघा, आता आपण शिजवून घेतलेली कैरी यामध्ये घातलेली आहे. आपण मिक्सरला लावून शक्य तितकं हे बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच आपली कढी अगदी छान मिळून येते. यानंतर आपण कढी फोडणीला घालूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतले आणि यामध्ये एक टीस्पून राई घातले. राई छान फुलू द्या. राई छान तडतडली म्हणजे फोडणी छान खमंग बसते आणि कढी चवीला अप्रतिम लागते. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून जिरं घालायचं आहे. आपण वाटणामध्ये अर्धा टीस्पून जिरं घातलं होतं म्हणून इथे फक्त पाव टीस्पून घालायचं आहे. आणि दोन मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या अशा मी ठेचून घेतलेल्या आहेत. लसणीला हलका सोनेरी रंग येऊ द्या. यानंतर यामध्ये दहा ते बारा ताजी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. थोडा वेळ परतून घेऊया.
बघा, फोडणी परतून झाले. आता आपण यात पाव टीस्पून हिंग घालूया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, हिंग करपू नये म्हणून. हिंग परतून घ्यायचा आणि लगेचच आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. काळजीपूर्वक घालायचं, कारण तेल तापलेलं असतं, हातावर उडू शकतं. सगळं वाटण मी फोडणीत काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता वाटण किती छान अगदी गंधासारखं वाटून घेतलं आहे. असं बारीक वाटण वाटलं त्यामुळे आपली कढी छान मिळून येते. आता वाटण आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभरानंतर यामध्ये पाणी घालूया. पाणी घालताना नेहमी उकळतच घालायचं आहे, म्हणजे मग पाणी वेगळं वाटण वेगळं होत नाही, कढी छान मिळून येते. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता कढी कशी तुम्हाला सैलसर दाटसर हवी असेल त्यानुसार अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी गरमच घालायचं आहे. बाजूच्या बर्नरवर मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता गरजेनुसार पाणी घालून घेऊया. बघा, आपण यामध्ये उकळतं पाणी घातल्यामुळे कढीला लगेचच उकळी आलेली आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. साधारण एक मोठा तांब्या पाणी यामध्ये मी घातलेला आहे. चार ते पाच माणसांना व्यवस्थित पुरेल इतकी ही कढी तयार होते. आता आपण यामध्ये आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक टीस्पून साखर घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही लहानसा गुळाचा खडा घातला तरीही चालेल. पुन्हा एक वेळ ढवळून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर कढी पाच ते सहा मिनिटं छान शिजवून घेऊया, कारण आपण यामध्ये वाटण कच्चं घातलेलं आहे, ते शिजलं गेलं पाहिजे आणि कढीला चव छान आली पाहिजे. बघा, कढीला मस्त दणकून उकळी आलेली आहे. कढी मी पाच ते सहा मिनिटं अगदी छान शिजवून घेतली आहे. बघा, कढीला रंग देखील सुरेख आलाय आणि घमघमाट तर इतका सुटलाय की लगेचच जेवायला बसू वाटतंय. बघा, आणि कढीचा दाटसरपणा बघू शकता. आपण यामध्ये कसलंही पीठ घातलेलं नाहीये, फक्त वाटण घालून कढी तयार केलेली आहे, तरीही ती छान मिळून आलेली आहे. आपली कढी अजिबात फुटलेली नाहीये, वाटण वेगळं पाणी वेगळं झालेलं नाहीये. अशी मस्त एकसंध दाटसर कढी करण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण गॅस बंद केलेला आहे. अजूनपर्यंत आपण यामध्ये मीठ घातलं नव्हतं. गॅस बंद करूनच मीठ घालायचं आहे, म्हणजे मग आपली कढी फुटत नाही. कढी गरम आहे त्यामुळे मीठ पटकन विरघळलं जातं. फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, एक वेळ ढवळून घ्यायचं आणि आपली गरम गरम कैरीची कढी किंवा कैरीचं सार सर्विंगसाठी तयार आहे. बघा किती दाटसर आहे. थोडंसं गार झाल्यानंतर अजून दाटसरपणा येईल. आता आपण गरम गरम कढी सर्व करूया. तुम्हाला हवं तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. मी आधीच कोथिंबीर घातले म्हणून पुन्हा घालत नाहीये. गरम गरम कढी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. पाहूनच लक्षात येईल की आपली कढी किती छान एकसंध मिळून आलेली आहे. दिसायला जितकी छान दिसते तितकीच ती चवीला अप्रतिम झालेली आहे. कढी तुम्ही भातावर वाढून खाऊ शकता किंवा पेलाभर अशीच पिऊ शकता. अशाच पद्धतीने कैरीची कढी किंवा सार घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.